मला वाटतं आज आम्ही फक्त सगळे मिळून आमच्या एका नावाची घोषणा आम्ही करणार आहोत. सगळ्यांच्या चर्चा झाल्या आणि चर्चामध्ये परिवर्तन महाशक्ती, आघाडी पण नाही, युती पण नाही, आमची परिवर्तन महाशक्ती म्हणून आता आम्ही समोर जाणार आणि इथून इकडे आता सगळा कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. इतरही काही संघटनेला याचं असेल लहान मोठ्या, त्या संघटनेसाठी आमचं दालन 26 तारखेला संभाजीनगरला उघडं राहील. त्याचा व्यवस्थित पत्ता दिला जाईल. त्या पत्त्यावर ज्या ज्या काही लहान संघटना राहिल्या असेल या महाशक्तीमध्ये ज्यांना ज्यांना सामील व्हायचं आहे, आमचे जो विचाराचा आणि मुद्द्याचा अजेंडा आहे, त्यांना ज्यांना सामील व्हायचं असेल त्यांनी त्यांनी संभाजीनगरला सामील व्हायसाठी यायचं आहे. पुढील राजूभाऊ वगैरे.
परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेला एक सशक्त पर्याय द्यायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. या परिवर्तन महाशक्तीचं नेतृत्व सामुदायिक असेल, एक समन्वय समिती असेल, त्या समितीमार्फत अंतिम निर्णय घेतले जातील. बच्चूभाऊंनी सांगितलं त्या पद्धतीनं 26 सप्टेंबरपर्यंत ज्यांना ज्या सामाजिक संघटना असतील, कदाचित त्या रजिस्टर्ड नसतील परंतु सामाजिक क्षेत्रात काम करत असतील, त्या सामाजिक संघटना असतील किंवा छोटे मोठे पक्ष असतील, चळवळीतले घटक असतील, या साऱ्यांना बरोबर घेऊन एक सामान्य माणसाला पर्याय म्हणून महाराष्ट्राचा सातबारा काय कुणाला आमदान दिलेला नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये एक आश्वासक चेहरा या परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. स्वच्छ चारित्र्य, स्वच्छ हात असलेलाच असा चेहरा असणार आहे आणि त्यासाठी ज्या ज्या घटकांना महाराष्ट्रातलं अगदी खालच्या दर्जाला गेलेलं जे राजकारण आहे ते पसंत नसेल, गेल्या 5 वर्षामध्ये महाविकास आघाडीचे 2.5 वर्ष आणि महायुतीचे 2.5 वर्ष अनुभवलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांना या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा जो ऱ्हास झालेला आहे ते पसंत नसेल त्यांनी या परिवर्तन महाशक्तीमध्ये सामील व्हावं.
26/9 तारखेला या परिवर्तन महाशक्तीतले जे आम्ही आज मुख्य 5 घटक आहोत, अजून 3 दुसरे जुळलेले घटक आहेत, त्यांचा एक कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा हा औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरला होणार आहे. आणि आज जी सुखानु समिती करण्यात आली त्यात या सुखानु समितीत सामूहिक नेतृत्व म्हणून आम्ही पाचही प्रमुख नेते या सुखानु समितीचे प्रमुख म्हणून सामूहिक नेतृत्व परिवर्तन महाशक्तीचं करणार आहोत.
अण्णा बोला.
महाराष्ट्र.
आज एक चांगला ऐतिहासिक निर्णय झाला. मला वाटते बच्चूभाऊ महाराज यापूर्वी राज्यातल्या तिन्ही शेतकरी नेत्यांनी एक परिवर्तन आघाडी केली होती, पण आता महाराष्ट्राच्या जनतेची आणि महाराष्ट्राची इच्छा आणि भावना लक्षात घेता या दोन्ही प्रस्थापित आघाड्यांना एक चांगला पर्याय, जसं राजूभाऊ म्हणजे एक आश्वासक पर्याय, ही सिस्टम बदलण्यासाठी एक तगडा आणि चांगला पर्याय देण्याचा आज निर्णय निश्चय झाला. आणि हे सगळे पाचही नेते, महाराजांचा स्वराज्य असेल, बच्चूभाऊचा प्रहार असेल, राजूभाऊची स्वाभिमानी असेल, स्वतंत्र भारत पक्ष शेतकरी संघटना वामनराव चटपाची असेल, आमचा महाराष्ट्र राज्य समिती MRS असेल, हे सगळे प्रमुख आज मुख्य एकत्र येऊन हा निर्णय घेतलाय. मला वाटते हा निर्णय महाराष्ट्राच्या येणाऱ्या जे काही विधानसभा निवडणुकीत आहे ते अत्यंत चांगला आपला परफॉर्मन्स देतील किंवा एक चांगलं काम महाराष्ट्राला करून दाखवतील आणि महाराष्ट्र ज्याची वाट पाहतो आहे.
महाराष्ट्र.
महाराज
एकदा बाईट
थोडंसं बाईक सेट पण घेऊ.
हे चालू आहे.
महाराज, महाराज तो चालू आहे.
एक मिनिट. हा हा, सगळे घ्या, सगळे घ्या. हा.
चला ओके, थोडंसं वाईट ठेवशील, टीव्ही दिसले पाहिजे का बाहेर असं
ओके का?
ओके महाराज येतोय आवाज.
ओके.
हो महाराज, बैठकीत
Parivartan Mahashakti या नावाने एक महाराष्ट्र, एक सुसंस्कृत महाराष्ट्र, एक वेगळा पर्याय या परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून आम्ही पुढे येत आहोत.
लोक अस्वस्थ झालेले, जनता अस्वस्थ झालेली आहे. जनतेला एक वेगळा पर्याय पाहिजे आहे जो खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात घडवू शकतो. या 75 वर्षात आजही आपण त्या मूलभूत प्रश्नावरच आपण चर्चा करीत आहोत. आपण जर पाहिलं तर एका गावात गेलं तर तुम्हाला नेहमी एक छोटं गाव आणि एक मोठं गाव पाहायला मिळेल. मोठं गाव म्हटलं तर बुद्रुक, छोटं गाव म्हटलं तर खुर्द. आणि तशीच आज राजकीय परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. म्हणजे शिवसेना बुद्रुक, शिवसेना खुर्द, NCP Khurd, NCP Budruk. आणि लोक संभ्रम आहेत की हेच सत्तेत असतात, हेच विरोधात असतात आणि त्याच मूलभूत प्रश्नावर आजही आपण चर्चा करीत आहोत. आणि म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की एक चांगला पर्याय जनतेला आणून देऊ आपण. आणि म्हणून बच्चूभाऊ आणि सर्व नेत्यांनी, Raju shetti साहेब आणि सर्व नेत्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की येत्या 26 सप्टेंबरला संभाजीनगरमध्ये आम्ही अनेक घटकातल्या लोकांना ज्यांना ज्यांना आमच्याबरोबर यायचं आहे त्यांनी येण्यासाठी आम्ही त्यांना निमंत्रण केलेलं आहे, आव्हान केलेलं आहे. मी तर त्याच्या पलीकडे आणि जाऊन सांगू इच्छितो की आमच्यावर असणारे Manoj jarange patil सुद्धा जे सामान्य गरीब मराठ्यांसाठी लढतात, रत्नराज आंबेडकर असतील आणि बरेच सगळे लोक असतील, आपण सगळेजण एकत्र येऊया आणि महाराष्ट्राला एक चांगला पर्याय देऊया असं मी सगळ्यांना विनंती करतो. आणि मला वाटतं आपण सगळ्यांनी सगळे विषय मांडलेले आहेत. आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू.
महाराज, जरांगे पाटलांशी बोलणं झालंय का?
नाव ठरलंय, चिन्ह ठरलंय का काही?
का?
महाराज, जरांगे पाटलांशी या संदर्भात बोलणं झालंय का?
Manoj jarange पाटलांची माझी स्वतंत्र भेट झाली आहे, राजकीय चर्चा सुद्धा झालेली आहे. त्यांना एकच मी विनंती केली आहे की तुमचा उद्देश आणि आमचा उद्देश एकच आहे. उलट तुम्ही कुठल्या उमेदवाराला पाडण्यापेक्षा आपण कसं निवडून आणू शकतो जेणेकरून आपला माणूस तिथं विधानसभेच्या पटलावर आपला आवाज तिथं उठवू शकतो. आणि म्हणून मला विश्वास आहे, आमच्या सगळ्या टीमला विश्वास आहे की ते निश्चित आमच्याबरोबर आमच्यावर येतील. म्हणजे मी काही वेगळं नाही आणि इथं कोण वेगळं नाही, एक सामूहिक हे नेतृत्व आहे, सामूहिक हा समविचार आहे आणि हा विचार एकच आहे की आपल्याला महाराष्ट्राला एक चांगला पर्याय द्यायचा.
नाव ठरलंय, चिन्ह, पक्ष, लोगो असं काही विचार केलाय का काही?
मला वाटतं आघाडीचं एक स्वातंत्र्य चिन्ह काय म्हणजे महाशक्तीचं जर स्वातंत्र्य चिन्ह भेटेल तर ते आहेच. प्रहारची आमची बॅट आहेच. आता प्रत्येकांचं जसं राजाभाऊ शेट्टी आहे, आमचे संभाजीराजे आहे, हे ठरवलं म्हणजे एकत्रित एकतर आघाडी महाशक्तीचं चिन्ह राहील, नाहीतर मग स्वातंत्र्य होईल.
Bacchu Kadu आता महायुतीतून बाहेर आले असं म्हणायचं?
आता काय दुसरं काय म्हणता येईल याला?
परत जाणार नाही याची गॅरंटी,
महायुतीसोबत आहात आता सुद्धा.
हा, महायुती परत.
महायुतीसोबत परत जाणार नाही याची गॅरंटी काही
हा.
तुम्हाला स्टॅम्प पेपर लिहून द्यायचा का?
नाही. आम्हाला जनते.
तेव्हा तिकडे जयंत पाटील म्हणतायत की महाविकास आघाडीची मतं खाण्यासाठी अशा पद्धतीची तिसरी आघाडी समोर येते.
मग बाहेर तयार होते, समोर येते, तयार होते.
ते आरोप तर होणारच आहे.
नाही नाही, मी त्याला उत्तर देतो. महाराष्ट्राचा सातबारा काय त्यांना लिहून दिलेला आहे काय? आता मग आतापर्यंत त्यांनी सांगावं, मधु दंडवते यांचा पराभव कोणी केला, बापूसाहेब काळदास यांचा पराभव कोणी केला, आता अलीकडं जयंत पाटलांचा पराभव कोणी केला, मुंबईमध्ये कपिल पाटील महाविकास आघाडीमध्ये असताना त्यांच्या विरोधामध्ये शिवसेनेनं उमेदवार का उभा केला, या प्रश्नाची पहिल्यांदा उत्तरं द्यावीत. संभाजीराजांना कोल्हापूरची जागा सोडतो असं सांगून आयत्यावेळी त्यांच्याच कुटुंबामध्ये महाराजांना उमेदवारी दिली पक्षात घेऊन, हातकणंगलेमध्ये स्वाभिमानीला ही जागा सोडली असं सातत्यानं 6 महिने घोषणा करता करता अचानक मशाल हे चिन्ह घेण्यासाठी कुणी सांगितलं? महाराष्ट्राचा सातबारा काय महाविकास आघाडीला लिहून दिलेला नाही आहे आणि महायुतीलाही दिलेला नाही आहे. या महाराष्ट्रातली जनता ठरवेल कुणी या महाराष्ट्रामध्ये लोकांचं प्रतिनिधित्व करायचं.
लोकशाही आहे ना, बी टीम ते पण असू शकतं ना, त्यांच्यामधली अर्धी बी टीम तर ते आहेच.
जयंत पाटील गॅरंटीनं सांगतात का आम्ही भाजपशी माझे संबंध आहेत म्हणून?
नाही, एक गोष्ट त्यांना विचारली पाहिजे.
आणि यांची खात्री घ्या
मग तुम्ही अजित पवार साहेब तुमचे बी टीम आहे की तुमची एस बी टीम आहे?
शेट्टी साहेब, तुम्हाला नेमकं म्हणायचं काय आहे? जयंत पाटलांच्या बाबतीत तुम्ही आता जे स्टेटमेंट केलं, नेमकं काय म्हणायचं तुम्हाला? म्हणजे
नाही, मी एवढंच सांगतो की त्यांनी खात्रीने सांगितलेलं आहे काय ते त्यांच्याच सहकारी पक्षाचे नेते सांगतात, सातत्यानं आरोप करत होते लोकसभेला की याच्या पाठीमागे जयंत पाटील आहेत म्हणून सांगलीला जो काय गोळ झाला त्याचा, त्या प्रश्नाचं पहिल्यांदा जयंत पाटलांनी उत्तर द्यावं.
आणि यांनी लिहून द्यावं ना का आम्ही भाजपमध्ये जाणार नाही म्हणून.
नाही,
कोणी जयंत पाटलांनी?
सगळ्यांनीच.
नाही, एक गोष्ट आहे,
तुम्ही सांगा, आज काँग्रेस अर्धी झाली, राष्ट्रवादी अर्धी झाली, शिवसेना अर्धी झाली, तर मग अशा पद्धतीचे आरोप करून पहिले त्यांनी स्वतःला तपासलं पाहिजे. लोकशाहीमध्ये प्रत्येकानं आपापली बाजू मांडण्याचा, लढण्याचा अधिकार दिला. कोणी दुसरा काही लढतं तर ते बी टीम आणि हे लढले तर अ टीम. असं कसं काय तुम्ही ते जनता ठरवून ना कोणती टीम कोणती आहे. तर
ज्याचे घर काचेचे आहेत आणि लोकांच्या घरावर दगडफेक करू नये, ते क्रॅक होती.
कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरणार होता आज, तर परिवर्तन महाशक्तीचा काय कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरला
महायुतीतून तुम्ही बाहेर का पडला? अशी काय परिस्थिती निर्माण झाली की तुम्हाला तिसऱ्या आघाडीत जावं लागलं?
तो आम्ही सांगू आपल्याला नेक्स्ट.
कॉमन?
26ला सांगू ना.
आम्ही एक समिती तयार करतोय
तुम्ही आज सकाळी दुपारी सांगतो म्हणाले होते म्हणून विचारलं.
नाही, एका
आणि
आता
तासात.
कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार करण्यासाठी आम्ही एक समिती नेमलेली आहे.
आणि हळूहळू एक आमचा एक जाहीरनामा, कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार होईल, आम्ही स्पष्ट करू.
महायुतीत असं काय झालं की तुम्हाला बाहेर पडावं लागलं आणि तिसऱ्या युती सोबत आता तुम्ही आलेला आहात?
युती नाही मी एकतर पहिले भाजप आणि शिवसेनेसोबत लढलो नाही, सत्तेच्या समीकरणासोबत गेलो होतो आणि त्याच्यासोबत आपण संभाजीनगरला आंदोलन केलं.
एकनाथ शिंदे यांच्यासोबत तुमचं जुळलं
मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्यांना दोघांनाही पत्र दिले का याबाबत तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल आणि तुम्ही हा निर्णय घेतला नाही तर मग मला बाहेर पडावं लागेल. आता तेच आम्ही केलं आहे.
आघाडीकडून असाच मुखभंग जो आहे तो प्रकाश आंबेडकर साहेबांचा झालेला आहे, त्यांच्याशी पण तुमची सविस्तर चर्चा झाली आहे का? त्यांना बरोबर घेणार आहात का? काय
माझी चर्चा नाही.
त्यांच्याबरोबर चर्चा चालू आहे, पण अजून निर्णयापर्यंत आलेलं नाही.
त्यांनाही वेळ
हा, पण आम्हाला आशा आहे ते आमच्याबरोबर येतील.
गेल्या आठवड्यात झाली
हो, दोन वेळा बैठका झाल्या त्यांच्या.
आणि 26 तारखेपर्यंत त्यांना वेळ विचार करायला वेळ दिला आहे मी सगळ्या जे जे येऊ इच्छितात त्यांना ऑप्शन ओपन आहे.
बच्चू कडूंनी घोषणा केली परवा की MIM ला आम्ही सोबत घेणार नाही, असे काही आणखी
असं तुम्ही उलटं केलंय. जे कट्टरवादी आहे, धार्मिक कट्टरवादी आहे त्यांच्यासोबत मी स्पेसिफिक एकासाठी म्हटलं नाही. तुम्ही न्यूज चालवल्या त्या वेगळ्या चालवल्या असेल, पण मी असं म्हटलं की जे काही कट्टरवाद आहे, धार्मिक कट्टरवाद जिथं आहे तिथं आपल्याला सोबत घेणं आम्हाला जमणार नाही. कुठेतरी त्यांची प्रखरता कमी करावं लागेल किंवा एका आखरी अजेंडा घेऊन जावं लागेल आणि मुद्दे घेऊनच लढावं लागेल ना. मग काय मुद्दे असेल त्याच्याबाबत त्यांची जर प्रखरता कमी झाली किंवा ते आमचे जे शेतकऱ्याचे, मजुराचे कष्ट करण्याचे मुद्दे असेल त्यासोबत जर येत असेल तर काय त्याचा काही विषय नाही.
जे नाव ठरवलं त्याच्या पाठीमागची भूमिका एकदा सांगा, म्हणजे सगळ्यांपर्यंत पोहोचेल या निमित्तानं.
त्या दोन शब्दात
एक शक्ती निर्माण करून आम्हाला महाराष्ट्रामध्ये परिवर्तन करायचं आहे.
महाराष्ट्रात आता सध्या अनेक प्रश्न आहेत, म्हणजे आरक्षणाचा आहे, इतर शेतकऱ्यांच्या, त्या बाबतीत काय आता समोर जाणार लोकांसोबत की काय
एजेंडा काय असणार आणि काय मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार?
26ला आम्ही पूर्ण 26ला अजेंडा कुठले विषय
अर्धा तासच आमची चर्चा झाली. त्यात अनेक पक्षातले अनेक लोक अनेक विचार समविचार तयार करण्यासाठी लगेच काही होत नाही आणि म्हणून त्यासाठीच एक सुकाणू समिती स्थापन झाली.
न्यूज आज दाखवले तर मग उद्या काय दाखवणार?
नाही बच्चू भाऊ, मोठी डिसाईड तर केलं असेल तुम्ही, एवढं तर निर्णय घेतला असेल, तिघं एकत्र येतात तुम्ही सगळेजण, तर काय एजेंडा घेऊन 5 जण?
बघा, महाराष्ट्रातल्या कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर, असंघटित कामगार, महिला, बेरोजगार, विद्यार्थी या साऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भातला आमचा किमान समान कार्यक्रम असेल.
गडकोट किल्ल्यांचा सुद्धा विषय आहे.
संभाजीराजे, तुम्ही ज्योती मेटेंशी काही संवाद साधलाय का? त्या सुद्धा या तिसऱ्या आघाडीत असणार आहे?
माझं सकाळीच त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि त्या सकारात्मक आहेत.
मीटिंग.
हा.
दुसरा एक राजकीय प्रश्न आहे. अजितदादा जे सध्या महायुतीमध्ये आहेत भाजपसोबत, तर भाजपमधले जे नितेश राणे आहेत ते सातत्याने मुस्लिम विरोधी भाष्य करतायत, तर त्याला कंटाळून अजित पवार आता अमित शहांकडे तक्रार करणार आहेत, केली आहे तक्रार, यावर तुमच्या दोघांची प्रतिक्रिया?
नाही, कुणी कुठल्या धर्मातल्या लोकांना दुसऱ्या धर्माच्यावर कुठेतरी असं बोलणं आणि दुसऱ्या धर्माच्या भावना दुखवत असतील तर ते कोणी असेल तरी ते बोलणं हे काय बरोबर नाही. त्याची थोडीफार स्पष्टता बच्चूभाऊंनी सुद्धा मगाशीच आपल्या उत्तरात सांगितली.
तुम्ही या आघाडीचं नेतृत्व करतायत शेट्टी साहेब, संभाजीराजे, तुम्ही स्वतः विधानसभा निवडणूक लढवणार आहात का आणि तुमचं काय मतदारसंघ कुठले ठरलेत का शेट्टी साहेब आणि संभाजीराजे?
पहिले त्यांना घेऊ दे ना, 26 तारखेपर्यंत तुम्हाला वेळ दिला त्यांनी.
आमची आघाडी जो निर्णय घेईल तो आम्हाला सगळ्यांना बंधनकारक असेल.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं होतं सर की ते मारल्यासारखं करते, संध्याकाळी रडल्यासारखं करते, पुन्हा सगळे पुन्हा भाऊ भाऊ म्हणून पुन्हा एका व्यासपीठावर आघाडीत काम करतात. म्हणजे हे दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे.
महाराष्ट्रातील 288 लोक विधानसभा लढणार.
प्रत्येक मतदारसंघात आम्ही सक्षम पर्याय देतो.
ओके.